मालेगाव तालुक्यातील माळमाथ्यावरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शैक्षणिक वर्षातील पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची वाजत गाजत प्रभात फेरी काढण्यात आली. दहिवाळ व बोधे येथील विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरवरून वाजत गाजत नेत शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ गुलाब पुष्प देऊन औक्षण करीत मिठाई वाटून पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी दहिवाळ येथील शाळेचे मुख्याध्यापक Shri Dukale sir, Deore sir, Pawar sir, More madam, Sonawane madam तसेच शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष शांताराम वाघ, सुरेश बागुल, दीपक पवार, संजय आहिरे, लक्ष्मण बागुल, आबा साळुंके, किशोर बोबडे, बळीराम वाघ, बोधे येथील शाळेचे शिक्षक भिकाजी आहिरे, जगताप सर, हिरालाल नरवाडे सर, शिक्षण समितीचे अध्यक्ष योगेश साळे, संदीप जाधव यांच्या हस्ते पुस्तके व मिठाई वाटप करण्यात आली. तसेच दापुरे येथील विद्यार्थ्यांना शिक्षकांनी चक्क शाळेच्या पहिल्याच दिवशी आमरसाचे जेवण दिले. यावेळी ज्येष्ठ नागरिक अभिमन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वाल्मिक डांबरे, शिक्षणप्रेमी इंजिनियर तुषार शिंदे, पालक सुनील पवार, चेतन सोनवणे, पंडित भदाने, सागर मिसर, राजेंद्र डांबरे, मुख्याध्यापक राजेंद्र दिघे, अंगणवाडी सेविका भदाने ताई आदींच्या हस्ते मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली.